आज आपल्यासोबत आहे महायुतीचे उमेदवार, नगरपंचायतचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर करण सिंह घुले, तसेच महायुतीचे अनेक उमेदवार. तरी निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रिया लांबणीवर टाकली आहे अशी माहिती अद्याप आम्हाला भेटली आहे. तरी त्या बाबतीत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काही प्रतिक्रिया. अं, डॉक्टर साहेब, जी निवडणूक आयोगाने प्रक्रिया लांबणीवर टाकण्यात आली त्या बाबतीत आपलं काय मत आहे?
निवडणूक आयोगाच्या या प्रक्रिया लांबणीवर पडल्याचे जे वृत्त आहे ते वृत्तवाहिनीद्वारे आपल्याला समजलेलं आहे. अधिकृतरित्या याबाबत कुठल्याही अधिकाऱ्यानं त्याची पुष्टी केलेली नाही. आम्ही ज्या वेळेला चौकशी केली तर त्यावेळेला अजून त्याबाबत निर्णय घेणे हे जिल्हाधिकारी स्तरावर चालू आहे असं आम्हाला समजतंय. परंतु एकूणच जर आपण ही प्रक्रिया बघितली तर एक गोंधळाची परिस्थिती सुरुवातीपासूनच या विषयात आहे. निवडणूक आयोगाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या एकतर परिपूर्ण आहेत की नाही याच्याबद्दल गोंधळ आहे. त्या खाली जे प्रशासकीय यंत्रणा या गाईडलाईन नुसार काम करते त्यांच्यामध्येही तो गोंधळ आम्हाला आढळून आला आणि हा सगळा गोंधळ सुरुवातीपासून आपल्याला दिसतो आहे आणि त्याचाच परिपाक म्हणजे ह्या निवडणुका पुढे ढकलण्याच्या प्रक्रियेमध्ये झालेला दिसतोय.
आता आपण प्रचार थांबवलाय. आज सध्या तरी नेवासा तालुक्यामध्ये आपला महायुतीचा प्रचार थांबवल्यासारखं जाणवत आहे आणि थांबलाच शंभर टक्के. तरी त्या बाबतीत काय मत आहे आपलं?
नाही, अजूनपर्यंत तसा प्रचार काही थांबलेला नाही.
ज्या आपल्या भोंगा गाड्या होत्या किंवा हा.
प्रचाराच्या गाड्या चालू आहेत, परंतु आम्ही जी रॅली घेणार होतो आणि उद्या सभा आहे, नियोजित सभा उद्या आहे आपली, त्यामुळे त्या सभेची तयारी आमची चालू आहे. आणि हा जो विषय आहे याच्या निश्चितच गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे की आता आपण जो आतापर्यंतचा निवडणूक कार्यक्रम जो आज आदर्श आचारसंहिता पालन करून आपले सगळे उमेदवार प्रचार करत आहेत आणि जवळजवळ प्रचार आमचा पूर्णही झाला आणि आम्ही आता निवडणुकीला सामोरं जाण्याच्या तयारीत होतो. तेवढ्यातच काल रात्री हे पत्र आपल्याला व्हॉट्सअपवर दिसलं आणि त्याबाबतची पुष्टी करण्यासाठी आज आम्ही वरिष्ठ पातळीवर संपर्क केलेला आहे.
जर निवडणूक आयोगाने जर निर्णयच घेतला, कोर्टाचा निर्णय असं सांगण्यात येतंय, तर जे आतापर्यंत आपला खर्च झालाय नगराध्यक्ष पदासाठी तो आता जर पुढे जर वाढली प्रक्रिया तर त्या खर्चाच्या बाबीला आपण कसं हँडल कराल? कारण की जे मर्यादा दिली होती सहा लाखापर्यंतची, तर आणि आता पुन्हा प्रक्रिया लांबणीवर, मग त्या बाबतीत काय मत आहे आपलं?
त्या बाबतीत आपल्याला पुन्हा निवडणूक आयोगाच्याच मार्गदर्शन घ्यावं लागेल, कारण जो खर्च आहे त्या खर्चापैकी बऱ्याच प्रमाणात तीस चाळीस टक्के खर्च हा उमेदवारांचा होऊन गेलेला आहे आणि खरी रंगत ही शेवटच्या दोन दिवसात म्हणजे आजच्या आणि उद्याच्या दिवसात ही खूप मोठी स्पर्धा उमेदवारांमध्ये त्या ठिकाणी नेहमीच आढळून येते आणि म्हणून यात मोठमोठ्या सभा घेणं, मोठमोठ्या रॅल्या आयोजित करणं, मतदारांना त्या ठिकाणी आपलं म्हणणं जोरकसपणे मांडताना, पटवून देताना जी काही कवायत करावी लागते त्या कवायतीसाठी हा खर्च उमेदवारांनी राखून ठेवलेला.
आणि अशी सुद्धा चर्चा आहे का पुन्हा नामनिर्देशनापासून तर पुन्हा पक्षाचे फॉर्म पासून तर पुन्हा जी प्रक्रिया आहे, जी सुरुवातीची प्रक्रिया आहे ती परत पुन्हा प्रक्रिया राबविण्यात येणार आहे निवडणूक आयोगाकडून, आणि असं बोलण्याचं वृत्त आहे. अजून जनतेमध्ये सुद्धा चर्चा आहे, नगरसेवकामध्ये संभ्रम निर्माण झाले. आपल्याला त्या बाबतीत संभ्रम आता आहे का?
बिलकुल नाही. याविषयी मला काही संभ्रम असा नाहीये, परंतु याविषयी अधिकृत वृत्त सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या लोकांनी किंवा ज्या अधिकाऱ्यांनी याविषयी सांगायला पाहिजे त्यांच्याकडून अजून स्पष्टीकरण किंवा पत्र आपल्याला प्राप्त झालेलं नाही. परंतु जरी निवडणूक लांबली तरी मला वाटतं आज जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीत फारसा बदल काही होणार नाही. त्याच ताकदीनं आपण पुढेही निवडणुकीला सामोरं जाऊ.
जर असं झालं तर आपल्याला काय वाटतं या बाबतीत? जर असं झालं तर म्हणजे जे उमेदवार आहे त्या उमेदवारांना परत पुन्हा त्या प्रक्रियेतून ते योग्य ठरेल का अयोग्य?
हे निश्चितच अयोग्य आहे. निवडणूक निर्णय अधिकारी आणि निवडणूक आयोग ही एक ऑटोनॉमस बॉडी असते आणि यांनी एकदा रोडमॅप ठरवला का त्यात फार बदल करायचे नसतात. ती एक सरळ चालणारी आणि नियमित अशी प्रक्रिया आहे. पण यावेळेला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे निर्णय हे निवडणूक आयोगाच्या वेळोवेळी येणाऱ्या गाईडलाईन नुसार बदलले गेले आणि त्यामुळे मोठी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. एकूणच जनतेचा कानोसा घेतला तर हा मोठा पोरखेळ झाल्यासारखा त्या ठिकाणी जनतेचं म्हणणं आहे. तर अशा पद्धतीनं एका ऑटोनॉमस बॉडीकडून अशा पद्धतीनं कधीही निर्णय प्रक्रिया हाताळली जात नसते. यावेळी नेमका गोंधळ कुठं झालाय हा एक संशोधनाचाच विषय आहे.
आपण नगरसेवक म्हणून तरी आपण काय सांगाल?
डॉक्टर साहेब
आपण काय बोलणार ना?
अध्यक्ष साहेब बोलले.
ओके, धन्यवाद. हे होते आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार डॉक्टर करण सिंह घुले. त्यांनी आपली प्रतिक्रिया व बाजू मांडली आहे. maharshtra news साठी कॅमेरामॅन गणेश चौगुले सह संपादक बादल परदेशी.